कधी काळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले एकनाथ खडसे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. त्यांनी स्वतः आपण पुन्हा स्वगृही भाजपमध्ये जाणार असल्याची घोषणा केली आहे. परंतु त्यांचा भाजप प्रवेशाला अजूनही मुहूर्त मिळालेले नाही. एकीकडे सध्या लोकसभा निवडणूक प्रचार सुरू आहे. त्यांची सून रक्षा खडसे भाजपची उमेदवार आहे, तर त्यांच्या सध्याच्या पक्षात श्रीराम पाटील उमेदवार आहेत. या सर्व परिस्थितीत एकनाथ खडसे आता राष्ट्रवादी कार्यालयात जाण्याऐवजी भाजप कार्यालयात बसत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून भाजप कार्यालयातून त्यांची प्रचाराची सूत्र हाती घेतली आहेत. त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात पडले आहेत. पक्षप्रवेशाविना खडसे भाजप कार्यालयात बैठका घेत असल्याने भाजपचे कार्यकर्ते गोंधळात पडलेले आहेत. एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यात करणार असल्याचे जाहीर केले आहे, परंतु त्यांचा अजूनही पक्षप्रवेश झालेला नाही. पक्षप्रवेश झालेला नसताना एकनाथ खडसे यावल येथील भाजपचा प्रचार कार्यालयात जाऊन बसले. त्यांनी भाजपच्या कार कार्यकर्त्यांना प्रचाराबाबत सूचनाही केल्या, बैठका घेतल्या. पक्षात नसताना खडसेंच्या या बैठकांमुळे भाजपचे स्थानिक कार्यकर्ते मात्र चांगलेच गोंधळात पडले आहेत.